Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत पनवेलमधले विठ्ठल मंदिरामध्ये वार्षिक सप्ताह सुरू आहे. तर फ्रेंड्स, आज बघा त्याचा लास्ट दिवस आहे, म्हणजे 2 फेब्रुवारी. तर फ्रेंड्स, इथे मम्मी आणि काकी सगळ्यांसोबत रेडी होऊन बघा इथे मंदिरात आले आहेत. आज बघा अख्खा मंडप भरून आहे इथे. आज काल्याचं kirtan आहे, म्हणजे लास्ट दिवसाचं kirtan.
आणि हे या विठ्ठल मंदिराच्या सप्ताहाचं 27वे वर्ष आहे.
आता इथे बसायला सुद्धा जागा नाही आहे, काय करणार. मम्मी आणि काकी दरवर्षी खूप लवकर येतात, पण यावर्षी कृष्णवी आणि मल्हार मुले खूप लेट झाला आहे. बघा इथे kirtan सुरू झालं आहे. मम्मी आणि काकी मंदिरात दर्शन घेऊन इथे आले आहेत कीर्तनासाठी.
तर बघा इथे मम्मी आणि काकी.
इथे त्यांनी दर्शन घेतलं आहे मंदिराचं. बाहेर बघा इथे सर्व टिळा लावून घेत आहेत. ते काका सर्वांना टिळा लावत आहेत. इथे श्रद्धा आणि कृष्णवी खेळत आहेत. त्यानंतर इथे मी सुद्धा आले आहे ट्युशनवरून, मी आणि माझी बेस्टी सोनाली.
आमची स्कूल आहे त्यामुळे आम्हाला इथे कीर्तनाला यायला जमलं नाही.
पण आम्ही शाळेच्या तर्फे इथे जेवण वाढण्यासाठी पंक्तीला वगैरे येणार आहोत. तर बघा इथे आम्ही सुद्धा मंदिरात दर्शन घेतलं आहे आणि आम्ही सुद्धा टिळा लावला आहे. बघा इथे श्रद्धा आणि समृद्धी त्यांच्या फ्रेंडसोबत खेळत आहेत. इथे बघा मम्मी आणि काकी इथे कीर्तनासाठी बसले आहेत. तर आम्हाला स्कूलमध्ये जायला लेट होत होतं, तर आम्ही आता इथे स्कूलमध्ये गेलो आहोत. आणि त्यानंतर आम्हाला इथे पुन्हा बोलवलं आहे आमच्या कामासाठी. इथे बघा कृष्णवीचं कसं खेळणं सुरू आहे. मम्मीच्या डोक्याला ती स्वतःचं डोकं आपटत होती. मम्मीला लागते पण तिला काय लागतच नाहीये. कधीतरी तिचा मूड होता असा खेळायचा, नाही तर ती अशी कधी खेळतच नाही. बघा कशी करते. kirtan तर ऐकूच देत नव्हती मम्मी आणि काकींना.
तर फ्रेंड्स, vittal mandir हे बांटिया ग्राउंडमध्येच असल्या कारणाने तिथेच हा मंडपसुद्धा आहे. तर आमच्याच शाळेकडून इथे वाढण्यासाठी 9th किंवा 10thच्या मुलांना बोलवलं जातं, पण 10thवाल्यांची एक्झाम आहे त्यामुळे आम्ही 9thवाले आज वाढण्यासाठी आलो आहोत. बघा इथे जेवणासाठी पंगतसुद्धा बसली आहे.
बघा इथे किती छान पंगत बसली आहे. आणि इथे मल्हार आणि कृष्णवी कसे खेळत आहेत. पहिल्या पंक्तीमध्ये काही जागा नव्हती, त्यामुळे इथे मम्मी आणि काकी आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये आहेत. आणि इथे काकी व्हिडिओ काढत आहे. आतमध्ये अजून काही लोक आहेतच जेवणाचे बाकी. अख्खा मंडप भरलाय तरी जागा नाहीये. आणि मंडपाच्या बाहेर तिकडे साईडला सुद्धा एक मंडप छोटासा बांधला आहे, तिथे सुद्धा जेवण सुरूच आहे. त्यानंतर बघा इथे मम्मी आणि काकी दुसऱ्या पंक्तीला बसले आहेत. आणि इथे मी, सोनाली आणि अजून आमची एक बेस्ट फ्रेंड आहे कस्तुरी, आम्ही तिघी सुद्धा इथे एकत्रच वाढत आहोत. बघा इथे काका सुद्धा वाढण्यामध्ये हेल्प करत आहेत सर्वांची. त्यानंतर आम्ही इथे जेवणासाठी बसलो आहोत. आम्ही नाही, मम्मी आणि काकी, कारण मला तर वाढण्याचं काम आहे.
बघा आता मल्हार आणि कृष्णवीला तर खूपच जेवण आवडलं आहे, त्यामुळे त्यांनी पोटभर जेवण जेवले आहेत. त्यानंतर बघा इथे मम्मी आणि काकींचं जेवण झालं आहे. तर इथे मी नाही आहे त्यांच्यासोबत, पण इथे काकीने व्हिडिओ काढला आहे.
तर मल्हार आणि कृष्णवीला खेळवण्यासाठी इथे मम्मी आणि काकी त्यांना इथे गार्डनमध्ये घेऊन आले आहेत. बघा गार्डनमध्ये त्याच्याबरोबर श्रद्धा आणि समृद्धी पण किती छान खेळत आहेत. आणि इथे मम्मीने मल्हार आणि कृष्णवीसाठी आणली आहे कॉटन कँडी, पण ते इथे दोघंच नाही खाणार, तर त्यांच्यासोबत इथे दोन त्याचे बहिणीसुद्धा आहेत, त्यासुद्धा इथे म्हणजे श्रद्धा आणि समृद्धी खात आहेत कॉटन कँडी. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग एवढाच होता. आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. Bye bye.